आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आदित्य hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, फक्त एक मंत्रिपद शिल्लक आहे. त्यासाठी कोणी पक्ष बदलून भाजपमध्ये प्रवेश करणार आहे का? त्यासाठी तर सांगलीसाठी मंत्रिपद शिल्लक ठेवले अशी आज जोरदार चर्चा आहे. कारण एकीकडे धनगर समाजावर अन्याय झाला, आमदार गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद मिळाले नाही, सुधीरदादा गाडगीळ यांनी हॅट्रिक केली तरीसुद्धा दादांच्या हाती काही लागणार नाही. आमदार सुरेश खाडे यांनी दोन वेळा मंत्रिपद मिळाले होते. हे सांगली जिल्ह्याची निराशा व दुर्दैव म्हणावे लागेल, कारण स्वर्गीय वसंतदादा पाटील असताना सर्व राजकारण सांगलीतून चालत होते. सांगलीत जो निर्णय होईल तोच योग्य म्हणत होते, पण आता परिस्थिती बदलली आहे. एकेकाळी स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम, स्वर्गीय आर आर आबा, आमदार जयंत पाटील, स्वर्गीय मदन पाटील या सर्वांना मंत्रिपद मिळाले होते. केंद्रात प्रतीक पाटील हेही होते. पण कालचा मंत्रिमंडळाचा विस्तार बघितल्यानंतर सांगली जर राजकारण दाबण्यात आले, कुठलाही पक्ष असू द्या, पश्चिम महाराष्ट्रापासून मुंबईपर्यंत फक्त सांगलीचे राजकारण चालवत होतो, पण आता याला प्रश्नचिन्ह पडले. साधे पालकमंत्रीसुद्धा नाहीत. किती निराशा सांगलीकरांनी भोगावी. जर मंत्रिपदच मिळत नाही तर ते कितीपर्यंत योग्य आहे? सांगलीच्या राजकारणाची दुर्दशा आताच्या परिस्थितीत वाईट आहे. आता सांगलीकरांनी हे बघावे, एक मंत्रिपद शिल्लक आहे ते कुणाला मिळणार आहे? त्यांना मिळणार का नवीन येणाऱ्या भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्या व्यक्तीला मिळणार का? सांगलीकरांचे लक्ष त्याकडे वेधले आहे. पण आजच्या चर्चेचा जास्त विषय आहे तो राष्ट्रवादी अजितदादा पवार यांची यांचा जोरदार प्रयत्न सुरू आहे. शिल्लक मंत्रिपद येणारा एका आमदारासाठी ठेवले आहे, तो आमदार कोण आहे हाच मोठा प्रश्न आहे.